भरपूर लोकांनी इथे नवस घेतलेले आहेत बघा मित्रांनो. भरपूर मूवीमध्ये दाखवतात बघा, सेम सीन आहे बघा. हे बघा मित्रांनो, हा त्रिशूल बघा. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. राहुल पाटील या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आमचा आज म्हणजे फिरण्याचा दुसरा दिवस. काल आम्ही यमुनोत्रीला गेलेलो, आज गंगोत्रीला. यमुनोत्रीचा जो व्हिडिओ आहे तो मी आज टाकणार आहे आणि गंगोत्रीचा उद्या पडेल. तर आज डायरेक्ट आम्ही जाणार गंगोत्रीला आणि जाता जाता रस्त्यामध्ये शिवगुफा आहे म्हणून शिवगुफा, तिथे आम्ही नक्की जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि पूर्ण बघा. तर तयारी तर झाली आमची, पण अजून नाश्ता चाय वगैरे घेऊन निघणार आहे आम्ही. 8-8:30 वाजेपर्यंत निघणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा नक्की. तर मित्रांनो, आज पुन्हा आपण निघालेलो आहे आपल्या पुढच्या प्रवासाला. आजचा प्रवास आपण गंगोत्री मी बोललो तुम्हाला, पण गंगोत्री नाही, आज आपण जाणार आहे आपल्या शिवगुफा आहे, जी पांडवकालीन शिवगुफा आहे. आणि दुसरा उत्तरकाशीला आपला स्टे होणार आहे आणि उत्तरकाशीला आपण राहणार आहे आजचा दिवस. तर पुढचा प्रवास कसा होतोय तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, आजचा वातावरण बघा किती मस्त आहे, किती सुंदर आहे. आणि हे गाव बघा कसा, गाव कसे वसलेले आहेत बघा डोंगरावर मस्त. हा मंदिर लय भारी आहे बघा. हे बघा मंदिर बघा कसा मस्त आहे, मध्ये मध्येच आहे. हा ना, कत्री आहे ना तो मंदिर. थांबा दाखवतोय तुम्हाला, आता येईल बघा आता. हे बघा, हे बघा मित्रांनो, मंदिर आपलं मस्त मंदिर आहे. कसा बसलेलं आहे बघा, डोंगरांच्या मध्ये बसलेलं आहे मस्त. तर मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता आमचा भीमबाई पण फुल जोशाने आहे. फुल चष्मा वष्मा भीमबाईने घातले एकदम. फुल चिकना हीरो है अपना भीमबाई. भीमबाई दिखता है सब? हाँ, दिखना मांगता है, नहीं तो प्रॉब्लम आ जाएगा. तर मित्रांनो, आपण आता अशा ठिकाणी थांबलो आहे. तिथला जो निसर्ग आहे तुम्ही बघूनच खुश व्हाल. हे बघा, जो भरपूर मूवीमध्ये दाखवतात बघा, सेम सीन आहे बघा. हे बघा, हे बघा कसं आहे, किती मस्त सीन आहे बघा. आणि खाली दरी बघा किती खोल आहे. दरी म्हणजे भरपूर खाली आहे बघा. नाही नाही बोलता 1000 एक फीट होईल वाटतं. हे बघा, पिक्चरची शूटिंग होते ना तिथं आलोय आपण.
तर मित्रांनो, इथे बघा किती धुका पडलेलं आहे. धुका फॉग फॉग किती पडलेलं आहे बघा. इकडे बघा, पुढचं काही दिसत नाही बघा. अरे बापरे, भरपूर धुका पडले बघा. सिग्नल लाईट दिल्याशिवाय गाडी चालवू शकत नाही, असं काम आहे आता. हाँ, बाई ने चश्मा भी निकाला आपने अभी. <laughs> भाई ने चश्मा निकाला क्योंकि कुछ भी हो सकता है. अभी बहुत धुका आया है ना इधर, हमारे इधर. <laughs> तर फायनली मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे शिवगुफामध्ये. मी तुम्हाला दाखवतो शिवगुफा. तो वरती जायला लागतोय बघा, इकडे वरती रस्ता आहे, तो तुम्हाला मी घेऊन जातोय. हे बघा, इकडे जायचं आहे आपल्याला, तर मी तुम्हाला घेऊन जातोय. तर चला मित्रांनो, आपण प्रवास सुरू करूया. प्राकृतिक प्राचीन प्रकटेश्वर पंचानन महादेव मंदिर, शिवगुफा, 150 मीटर आहे. चलो, तर फायनली सुरुवात झालेली आहे आपल्या पुढच्या प्रवासाची. मित्रांनो, 150 मीटरच आहे, पण पायऱ्या सरळच ना उभ्या, तर बोलता पण येत नाही, एवढा दम लागतोय. चला तर, आमची मंडळी थांबले. दम लागले का? जास्त दम लागले जरा. चला, अजून एक जोर मारा, पोचू आपण मस्त. फायनली मित्रांनो, आपण आता पोचलेलोच आहे, पण ही लाईन आहे, आधी लाईन लागली आहे बघा दर्शनासाठी, तर थोडा वेळ थांबायला लागेल आपल्याला पण. मित्रांनो, या ठिकाणी महागुफा म्हणजे शिव महागुफा पण आहे आणि इथे दुर्गा मातेचं जो मंदिर आहे, हे बघा तुम्हाला दाखवतो. हा दुर्गा मातेचं जो मंदिर आहे तिथे काय लिहिलेलं आहे बघा, 20 जानेवारी 1999 में माँ दुर्गा प्रकट हुई. स्थापना वर्ष 10 मई 2001, प्रकटेश्वर पंचानन महादेव शिवगुफा नगर. तर असा असा इतिहास आहे या जागेचा, म्हणजे या मंदिराचा बघा. तर फायनली मित्रांनो, आपण आता मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. अजून पण गुफा थोडे आतमध्ये आहे बघा, लाईन आहे, अजून लाईन आहे, म्हणजे अजून आपल्याला अर्धा एक तास लागेल. पण मंदिर बघा तुम्ही बघा. नमो पार्वती, नमो पार्वती. मित्रांनो, हा आहे रस्ता आपल्या गुफेचा, बघू शकता.
तर मित्रांनो, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ अलाउड नव्हते, तरी पण थोडीफार मी घेतली. तर ते तुम्ही बघाल 100%. आम्ही जर 5-10 मिनटं लेट झालो असतो तर गर्दी भरपूर होती. बघा, भरपूर गर्दी वाढलेली. 10 ते 20 मिनटं लेट असतो ना तर आम्हाला अजून नाही ना बोलता 3 ते 4 तास वाट बघायला लागली असती. पण आमचं दर्शन चांगलं झालं. आणि गुफेमध्ये बरंच काही आहे, पण ते व्हिडिओमध्ये नाही दाखवत आलं जास्ती मला, तरी पण थोडीशी टाकले ते तुम्ही बघा नक्की. हा दुर्गामाता, आपला दुर्गामाता मंदिर. इथे आपण दर्शन घेऊ आणि निघू पुढे. गर्दी बघा किती आहे. बघा मित्रांनो, आपण एवढं लांब आल्या तर त्यांचे जो ज्यूस आहे पहाडी ज्यूस, तो आपण पिऊया आता. बघू, हे बघा पहाडी ज्यूस बना रहे हैं ये लोग. बोलिए.
पहाड़ी जूस होता है जो हमारा यहाँ पे पहाड़ों में उगाया जाता है, एक भीम पत्ता। उससे हम सोडा वगैरह डालकर इसको मिलाकर जीरा वगैरह और काला नमक मिलाकर इसको एक जूस बनाया जाता है, उसको पहाड़ी जूस बोलते हैं।
उसको बोलते हैं पहाड़ी जूस. ऐसा ठीक है, अभी देखेंगे कैसा लगता है आपका पहाड़ी जूस.
ओके ओके, चेक करिए और इसको टेस्ट के लिए।
यस यस, जरूर जरूर लेंगे हम. देखो अपना पहाड़ी जूस आ गया अभी. बघूया आपण पिऊन कसा लागतो पहाडी ज्यूस. पहिली वेळेत पितोय. अच्छा आहे ना? <laughs> चांगला, हा चांगला आहे. देख, <laughs> चांगला आहे बोल.
सीखना पड़ेगा, धंधा करना है तो सबका लैंग्वेज सीखना जरूरी है.
खरंच खूप छान आहे पहाडी ज्यूस, लय भारी आहे, एक नंबर. चांगला चांगला आहे. हा हा चांगला आहे, मस्त आहे, मस्त आहे.
लो पी के देखो, बढ़िया।
हे लय भारी, एक नंबर आहे.
खट्टा मीठा.
ॲसिडिटीसाठी पण भारी, नो प्रॉब्लेम.
इधर आ जाओ, इधर इधर बिठा दो, इधर यहाँ पे बैठ जाओ.
Thank you दीदी.
ये भुना वाला जीरा डाला है ना.
तर फायनली मित्रांनो आता दुपारच्या जेवणाला थांबलेलो आहे. आता इकडे जेवणाचा बोलाल तर सगळ्या इकडे सेम म्हणजे टेस्ट आहे जेवणाची. पण आता बघू इथं कशी टेस्ट आहे जेवणाची. काय आहे नाव? Hotel Narasingham restaurant. आता हॉटेल तर चांगलं आहे, पण जेवणाची टेस्ट बघूया कशी आहे इकडं. सगळं इकडे सेम असल्यावर जरा ते थोडा याच वाटतं, कारण महाराष्ट्राची आणि इकडूनची जमीन आसमानचा फरक आहे भरपूर. पण हाय चांगला, मस्त बसायला भारी आहे बघा.
होता है।
बघा मित्रांनो, इथे लँडस्लाईड झालेलं आहे.
नाही, मोठे घरचे पोकल वस्ती ठीक आहे, तिथे काही कॉमन असते ते.
रस्त्यावर आलेलं पूर्ण जरा साफ केले आता इथं.
ट्रॅव्हलला ठीक आहे, पण दर्शनाला नाही पाहिजे.
पण या बघा, तुम्ही बघू शकता.
तुमच्या गाडीत सोबत तेव्हा ठीक आहे.
तर मित्रांनो, काशी विश्वनाथ ना. तर मित्रांनो, उत्तर काशीला जाता तर रस्त्यामध्ये बघा काशी विश्वनाथ मंदिर लागले. हे बघा काशी विश्वनाथ मंदिर. तर तुम्हाला मी पुढे गेल्यावर दाखवतोच मंदिर कसं आहे. जर व्हिडिओ आतमध्ये अलाउड असेल तर आतमध्ये देवाचं दर्शन करू आपण, आणि अलाउड नसेल तर मग नाही दे माझा पण तो दाखवतो त्याला. मित्रांनो, हा बघा श्री काशी विश्वनाथ मंदिर, हे एंट्री. आज गर्दी भरपूर आहे वाटते बघा, लाईन भरपूर आहे, वरती पण लाईन आहे. मित्रांनो, गर्दी तर भरपूर आहे बघा. ही गर्दी पूर्ण 5च मिनिटात झालेली गर्दी आहे का. हे बघा आतमध्ये अजून 2-3 लाईनी आहेत बरेच. आणि हा मंदिर आहे बघा. 10 मिनटं आधी काहीच नव्हतं इथं, पण एकदा 2-3 बस आल्या, फुल पॅक डायरेक्ट. हा बघा मंदिर मित्रांनो, काशी विश्वनाथ मंदिर आहे. आतमध्ये व्हिडिओ काढून देतात का नाही माहीत नाही, पण जर भेटलाच तर काढू आपण. मित्रांनो, हा त्रिशूल बघा,
बाहर से लेना फोटो. हाँ, ऐसे.
भरपूर लोकांनी इथे नवस घेतलेले आहेत बघा मित्रांनो. बजरंग बली की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
त्या साईडला घाट
उत्तर काशीची गंगा नदी बघा
त्या साईड नाही तर वापस.
मित्रांनो. हा बघा पंजाब सिद्ध क्षेत्र आहे, इथं जी गंगा आरती होते बघा. या भागामध्ये गंगा आरती होते रात्री, संध्याकाळी होते ना, संध्याकाळी 7-7 वाजता. तर मित्रांनो, आजच्या दिवसाचा व्हिडिओ म्हणजे ब्लॉग आज इथेच एंड करतोय. तर आज आमचा तिसऱ्या दिवसाचा स्टे, हे बघा इथं असेल बघा, हे हॉटेल आहे आमचा. हे बघा हा हॉटेल आहे आमचा. तर इथंच माझा व्हिडिओचा पण एंड करतो मी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये कमेंट नक्की करा मित्रांनो. चला तर बाय, जय शिवराय, बाय.